टीके फुटकवाडी दत्त वाळीसे यांच्या घरी आलो होतो आम्ही. आता ते घरी चाललो. इथे विहीर आहे, विहीर साफ करण्यासाठी लोक जमले गावकरी.
ते समजूनच होते सर्व.
ही पायवाट आहे. येताना आम्ही रिक्षाने आलो. टीके फुटकवाडी.
कोण येत नाही का इथं?
लोक चालायला कुठे मागतात, आता सर्व रिक्षाने जातात घरी.
अरे याला खूप सरकतंय, सरकत आहे खूप.
पायवाट आहे जबरदस्त. हां असू दे.
मला सारखं फिरफिरवलं.
गावच्या ठिकाणची घेतली मी चप्पल, मजबूत किती पाहिला. आमच्या मावशीचं गाव, लहान असताना आई घेऊन यायची आम्हाला याच वाटेने वरती. आता रोड झाली, रिक्षा आली, आता लोक चालायची कमी झाली. खाली देऊळ पण आहे, नवलाई देवी. विहीर पूर्वी इकडे ना पाण्याची जाम शॉर्टेज होती, लोक इथे झऱ्याला पाणी प्यायचे यायचे, सकाळी लवकर यायचे नाही.
हा अच्छा,
मला विहीर दाखवतो बघा, पाणी आहे. हा बघा छान निरोध शांतता, झुळझुळ मंजूळ गाणी, मंजूळ पाण्याचा आवाज, झुळझुळ वाहे पाणी पाटा पाटाने. बघा पूर्ण खोल दरीमध्ये आलोय आम्ही. हे बघा पड्याला पाण्याला ओढ जास्त आहे, वेग जास्त आहे पाण्याला. हे बघा <laughs> पडला, <laughs> हा पडला, लागला काय पाय थरथर लागले.
ते मगाचपासून चालू होतं, मी थांबवत होतो.
देऊळ शंकराचं, शंकर देऊळ आहे. तिकडून रस्ता होता तिकडनं, जाऊ दे चल. हे नवल्या देवी आहे.
आता लाल
तुमच्या होळी कुठे असते? होळी
होळी इथे होते. हा हा
इथे ना, इथे होळी असते. वेळ नाही तर तुम्हाला दाखवलं असतं आता. हे कोसळलं बा.
हे आज ना ते यावर्षीच बनवलं होतं.
हा नवीन केलं. चला. हा केतन दत्ताराम वारिसे, मुंबईला नासोपारा राहतात. ठीक आहे. आपल्याला माहिती दिली इकडची, आपली गंमत जमत आहे आपल्या इथे. मस्त आहे. नाव काय मंदिराचं? हा, मल्लिकार्जुन मंदिर.
मल्लिकार्जुन.
बघा छान नवीन बनवलं एकदम दरी खोऱ्यात ना, सुंदर. तुझं पण चॅनल आहे काय? तुझं चॅनल तुझं
हा माझा हा नावाचाच आहे सर. आहेत व्हिडिओ पाठवतो तुम्हाला.
मला लिंक पाठव मला. हा
हे बघा, मंदिरच्या बाजूला पाणी पण आहे.
हा ते झरे आहे बघा इथे, पावसात झरे बघा. हा ओढा नाही कोकणात पडले बघा. शांत निरोध शांतता, मस्त. मल्लिकार्जुन मंदिर. हर हर महादेव. श्री मल्लिकार्जुन मंदिर, टीके फुटकवाडी.
नंदी बघा, किती पुरातन मंदिर आहे बघा. हे बघा झरे कसे पडले, सुंदर, अप्रतिम. हे बघा अप्रतिम दिसतं कसं सुंदर आहे. बरोबर. आता आपल्या इथे हे जे देऊळ आहे ना म- मल्लिकार्जुन, उत्सव कधी असतो?
महाशिवरात्रीला.
महाशिवरात्रीचा.
हा, बस तेवढंच.
अच्छा. आणि त्याला वर्षाचा उत्सव असतो, भंडारा वगैरे असतो का?
नाही ना, भजन असतं, भजन कीर्तन, महापूजा असते.
भजन कीर्तन असतं. अच्छा अच्छा, धन्यवाद. बघा पावसाळी वाट आहे, गणपती दिवस आहे, शांत. हे बघा, चिरे चिरेबंदी वाट आहे, थोडी शेवाळ लाग धरलेली आहे. हा भाव पडला माझा तिकडे. हे बघा, हे पाऊस आता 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 तुझा हा बघ तिकडे पडला बघा. हे बघा, हे खर्चटलं. हा डायबिटीस आहे.
ते आहेत ना, खातच पाहिजे सगळ्यांच्या मध्ये
हां, हे बघा खाली दरी आहे, हापूस आंब्याची.
ओळख तिथेच आहे चौकशी. बरोबर. आता ये, आता काय वाटणार
वा वा वा
ते ते चप्पल सत्कार होते.
धापकन पडला खाली. बोललो चप्पल काढ बोललो मी.
आहे काय अरे पण चप्पल बरोबर ह्या चप्पल खाली
किती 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 चप्पल आहे ती? चप्पल किती आहे ती?
हजार रुपये चप्पल आहे.
मग काय कामाची झाली ती? ये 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 ही घाल, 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 हे बघ दीडशे रुपयाची.
आमच्या हे आमच्या साध्या साध्या बऱ्या त्या मुकुलला देऊन टाक, त्या मुकुलला देऊन टाक.
हे घे, नको नको घालायला परत.
थांब, परत लागला हाताला आता. तेव्हा माझी चप्पल घातली आता बघ. पाय जाते चप्पल.
हा, जाते जाते ना. तुझा ना माझा नंबर सेम.
पडला का डायबिटीस आहे ना, त्रास होतो यार. आयुष्यपत.
हे बरं आहे, ही बरी आहे. सारखीच घसरत होती चायना
हिला ग्रीप चांगली आहे. फक्त दीडशे रुपये चप्पल आहे बघा, आणि हजार रुपये चप्पल. काय वाय कामाची ती? नाम बडे मो लक्षण खोटे.
गावड्या इथे आहे.
हा हा
काय गावड्या आहे त्याचा फोटो काढून घे.
अरे मोबाईल कुठे आहे? मोबाईल पण अच्छा तुझ्याकडे आहे.
काय आहे?
गावड्या गावड्याचं झुंड.
अरे बापरे बापरे.
इकडे पण आहे.
ये दादा, पक्षी कसं बोलतो का? ये दादा, पक्षी बोलतो ना. ये दादा.
सगळेच लागले.
मग मग दादा कोणा करे? हे बघा, जा घर ब्राह्मण घर. हे बघा, आम्ही इकडनं गेलो, शॉर्टकटने आलो इकडं.
चपल घाल.
हा जा आता बस आहे का आता? दादा
अरे हा रोड वरून कुठं आला आहे?
कोण आहे, कोण आहे भाई? अरे हितेश भाई, हितेश भाई, हॅलो, how are you?
ए इथे गेला बाय.
कुठे आला तू?
घरी घरी.
चालेल, काल पण तू
इकडे कुठे घरी?
हा नाही नाही ऍक्च्युली अरे हो, नाही बंद झाला,
तसाच केलास, त्या दिवशी पण असाच उडा उडाला. गाडी कोणाच घेऊन फिरतोय?
त्याची काय
बंद आता पण बंद झाला नाही.
तूच घेतली की काय गाडी?
हे बंद करा, बंद करा. हम्म. माझीच आई.
आता घरी चल, आयला गणपती नाही येत. हा तुझी तूच घेतली?
हो माझीच आई.
अरे वा मस्त. बाईला हे बाईला
नाही नाही, काकाने मी बरोबर लांबूनच ओळखलं मी. ही ओळखी ओळखी दिसताय, ओळखी दिसताय. म्हणून हा हा मुकुल काकाच आहे, थांबतो मग.
आम्ही कुठे रस्त्यावर बसलेल्या आयला, गाडी नाही काय नाही.
मस्त मजा करतो. आम्ही कुठे जाऊन बसतो रस्त्यावरती, आम्ही रस्त्यावर जाऊन बसतो कुठे पण.
काला आपला तर गाव आहे, आपला रस्ता, आपलाच रस्ता
आम्ही कुठे पण जातो काय.
हा मस्त एकदम.
आहे.
इथेच गाव आले आमचे मित्र मुंबईचे. हा का मुक्काम पोस्ट कानू.
त्याला मध्येच चढलाय.
होय होय, चल बडो.
दादा पुढे बस, पुढे बस.
अरे होय, बसा बसा बसा.
त्याला ओळखलंस काय?
<laughs> नाही ओळखणार लगेच.
नाही नाही.
काय नाव लागला?
बाय
हात गळा, एक मिनिट, हात गळा.
बाय बोला. अरे लग्नाला आला होता ना भक्ती.